की जी शस्त्र परवाने मोठ्या प्रमाणावर जिल्ह्यामध्ये आहेत, तर शस्त्र परवान्यांचा एकदा धुंडाळा घेतला पाहिजे. तो सुरू आहे धुंडाळा घेणं. आणि त्या त्या वेळेला काही कारणाने तुम्हाला शस्त्र परवाना मिळाला, आता ते कारण संपलं असेल तर तो परवाना तुमच्याकडे असण्याचं काही कारण नाही. अशी काही आता काही त्यांना कोणापासून भीती आहे आणि त्यामुळे शस्त्र परवाना पाहिजे अशी स्थिती नसेल तर असे शस्त्र परवाने रद्द करता येतील का? पण त्याही व्यतिरिक्त फार मोठ्या प्रमाणावर अवैध जे ज्याला परवाना नाही अशी शस्त्रही सापडत आहेत. त्याच्यामध्ये जसं पुण्याने आता डीजींची एक स्पेशल परमिशन काढून मध्य प्रदेशमधल्या लिंक त्यांना सापडल्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 4-4 दिवस टीम बसवून छडा लावला. तशाच प्रकारची परवानगी आपण डीजींकडे सांगलीच्या विषयात मागतो आहोत की आम्हाला बॉर्डर क्रॉस करून राज्याच्या बाहेर याच्या काही लिंक सापडत आहेत ज्याच्यामध्ये परवाना नसणारी शस्त्र ही शहरात जिल्ह्यामध्ये येतात आणि त्याच्या आधारे गुंडगिरी चालते. तर यावर आज डीजींना पुण्याच्या धर्तीवर एक पत्र लिहिण्याचा पण निर्णय आम्ही केला आणि कलेक्टर महोदय स्वतः लक्ष घालतायत की याच्यातली जी जी शस्त्र परवाने रद्द करता येतील, त्याचे शस्त्र जप्त करता येतील ते केलं पाहिजे.
सेना काँग्रेस सोबत युती करणार आहे, त्या संदर्भात उद्धव ठाकरे दिल्लीला खरगेंच्या सोबत बैठक घेत आहेत.
त्याच्यात मी काय टिप्पणी करणार? चांगलं आहे, काय वाटतं म्हणजे हे बघ, राजकारणामध्ये काही होऊ शकतं ह्या जुन्या वाक्याचा आता इतका व्यापक अर्थ झालेला आहे.
काय वाटतं आपल्याला?
पूर्वी फक्त काही होऊ शकतं, काही होऊ शकतं अशी स्थिती आलेली असताना खारगेंना उद्धव ठाकरे भेटतील काय? हां, मग उद्या खारगे जर म्हणाले की मनसेला बरोबर घेऊ नका तर ते म्हणजे कशावर ते काय करतील मला काय माहिती. म्हणजे इतका अनपेक्षित प्रश्न आहे.
कोकणात
माझा विषयच नाही की त्याने कोणाला भेटावं काय, मला
दादा, कोकणात जो प्रकार झाला नारायणचा, राणे, निलेश राणे येतो आणि रवींद्र चव्हाण, आता हे उघडकीस आले की त्यांची लुगाकुस्ती झालेली आहे, ठरवून केलेलं असं उघडकीस आलेलं आहे.
तुम्हाला काय कळलं ते मला नंतर कळवा.
दादा, सांगलीबद्दलचा प्रश्न आहे. सांगली नगरपालिका निवडणुकीत तुम्ही असं सांगितलं होतं की राष्ट्रवादी Ajit Pawar आणि राष्ट्रवादी sharad Pawar या गटाने एकत्र येऊन एका चिन्हावर निवडणूक लढता येणार नाही, मी अजितदादाशी बोललोय, तरी शहरात ते घडलं.
हां,
सेम महापालिकेत तो पॅटर्न व्हायची शक्यता, भीती वाटते का? राष्ट्रवादीच्या यावर संदर्भात काय बोलणं झालंय का? पुढचं धोरण काय?
राष्ट्रवादी Ajit Pawar गटाने या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुती म्हणून लढावं, नवीन काही गणितं करू नये असं बोलणं सुरू आहे. आणि नगरपालिकांचं काय झालं की 284 इतक्या ठिकाणी नगराध्यक्ष ठरवा, खालचे 17 सदस्य, 21 सदस्य, 30 सदस्य, या सगळ्याच्यामध्ये 70% ठिकाणी तरी माझा दावा आहे की खूप व्यवस्थित कोऑर्डिनेशन झालं. आता आपल्या जिल्ह्यामध्ये म्हटलं ना, आता ईश्वरपूरमध्ये झालं, आष्ट्यामध्ये झालं, शिराळ्यात झालं, हां विट्यात नाही झालं समजा. तर या आता महानगरपालिका 30 आहेत.
त्यातल्याही दोन्ही 50% आरक्षण क्रॉस केल्यामुळे बहुधा 28च होते. मग जिल्हा परिषदा 2 जिल्हा परिषदा अस्तित्वात असल्यामुळे 34च आहेत. तर ही संख्या थोडी कमी राहील की ज्यामुळे एवढे प्रॉब्लेम, कारण शेवटी कशातून ते प्रॉब्लेम झाले तर खालच्या कार्यकर्त्यांना पुरेसं स्वातंत्र्य द्यायला पाहिजे. तर ती स्वातंत्र्य देण्याची संख्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एवढी मोठी होती, ती थोडी आता कर्टेल होईल. त्या कर्टेल होण्यामुळे प्रश्न कमी होतो.
याला खतपाणी घालणाऱ्या गोष्टी आपल्याच पक्षातले काही प्रमुख नेते आघाड्या स्थापन करून रजिस्टर करून करतायत, त्यांना काही समज दिली आहे? काय चर्चा झाली त्यांच्याशी?
असं लोकशाहीमध्ये कोणाकोणाला जे जे करायचं ते करावं. पक्षाची एक शिस्त आहे, त्या शिस्तीच्या बाहेर जे राहतील त्यांना पक्षाची जी काही कारवाई असेल त्याला सामोरं जायला लागेल.
दादा, राज्य.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.